संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, अतिग्रे या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी अनन्या राहुल चव्हाण हिची महाराष्ट्र महिला अंडर नाईन्टीन संघात निवड झाली आहे. बी सी सी I अंतर्गत असणाऱ्या आंध्र प्रदेश क्रिकेट असोसिएशन अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी आमंत्रित स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अनन्याने महाराष्ट्राचं प्रतिनिधी अनन्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. महाराष्ट्रातील उदयोन्मुख युवा क्रीडे क्रिकेटपटू म्हणून तिचे सगळीकडे ख्याती झाली आहे. यापूर्वी अनन्या महिला महाराष्ट्र क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये रायगड रॉयल्स या संघाकडून खेळली आहे. या स्पर्धेत ती सर्वात तरुण खेळाडू होती. महाराष्ट्रातील सर्वात तरुण महिला अष्टपैलू खेळाडू म्हणून तिची ख्याती आहे. सदर स्पर्धा सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात आंध्र क्रिकेट असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आल्या असून सर्व सामने ए सी ए आंतरराष्ट्रीय स्टेडियम, मंगलगिरी, विजयवाडा येथे होणार आहेत. तिच्या या निवडीमुळे महाराष्ट्रातील युवा महिला क्रिकेट क्षेत्राला मोठी चालना मिळाली असल्याचं मानलं जात आहे. तिच्या या निवडीबद्दल संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन, डे बोर्डिंगचे प्राचार्य अस्कर अली, क्रीडा संचालक I Y केंचनवर यांनी कौतुक केलं आहे, अभिनंदन केलं व स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फेही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.